तर मग जे बहुसंख्य मतं आहेत त्या बहुसंख्य मतांना देखील पुनर्विचार करावा लागेल एक यावं लागेल आणि याहीपेक्षा भयानक आज नोमानींचा दुसरा व्हिडिओ आलेला आहे ज्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतात की काही लोकांनी लोकसभेत काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी लोकसभेमध्ये भाजपला मतदान केलं ते शोधून काढा आणि त्या लोकांचा दानापाणी बंद करा आणि त्यांना सोशल बायकॉट करा आणि हे स्वतःला सेक्युलर म्हणा म्हणवणारे लोक आज त्याबद्दल एक शब्दही बोलत नाही ही जी एक प्रकारचे एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न हा जो काही महाविकास आघाडी करते त्याला आम्ही निश्चितपणे उत्तर देऊ उद्धव ठाकरे सोशल बॅकआउटिंग ही नवीन प्रकारची अस्पृश्यता निर्माण करण्याचा प्रयत्न केला हा गुन्हा आहे तुम्हाला कोणाला सोशल बॅकआउट करता येत नाही हा गुन्हाच आहे म्हणूनच किरीट सोमय्यानी आता त्या संदर्भात एक इलेक्शन कमिशन कडे तक्रार देखील केलेली आहे ते एक दिसतच आहे म्हणजे प्रधानमंत्री जे आपल्याला एक राहावं लागेल एक आहे तो सेफ आहे आज काँग्रेस जाती जातीमध्ये विभाजित करण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आणि काँग्रेस मिळून आपल्या सगळ्या जे काही मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजामध्ये एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न करून ही निवडणूक ते जिंकू इच्छितात त्यांच्याकडे निवडणुकीला मुद्दा उरलेला नाही त्यांनी कधी विकास केला नाही ते विकासावर बोलत नाही त्यांच्याकडे रोड मॅप नाही त्यामुळे फक्त जातीवाद करून ही निवडणूक जिंकायचा त्यांचा दरम्यान आपण बघितलं देवेंद्र फडणवीस बोलत होते आणि काँग्रेस वोट जिहाद करत आहे असा आरोप फडणवीसांनी केला आहे त्यांनी यावेळी पुन्हा एकदा अनुमाणींचा आलेल्या दुसऱ्या व्हिडिओचा दाखला देत काँग्रेसवर ही घणाघाती टीका केलेली आहे सोबतच संपूर्ण महाविकास आघाडीवर ही टीका केली आहे आणि एक हे तसे फे या भाजपच्या नाऱ्याला पुन्हा एकदा समर्थन देताना फडणवीस दिसत